तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर आंदोलन सुरू झालं होतं. तसंच लहुजी शक्ती संघटना या प्रकरणी आक्रमक झाली होती. आंदोलनस्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या सुद्धा दाखल झालेल्या आहेत. गर्भवती मृत्यू प्रकरणी रुग्णालयाच्या बाहेर आंदोलन सुरू आहे आणि रुग्णालयाच्या टेरेसवर चढून लहुजी शक्ती संघटनेनं अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे. आपण पाहतोय रुग्णालयाच्या टेरेसवर लहुजी शक्ती संघटनेचे दोन कार्यकर्ते चढले आणि अर्धनग्न होऊन त्यांनी न्यायाची मागणी केली. राज्यातले अनेक दवाखाने हे रुग्णांचे कत्तलखाने असल्याचा आरोप होतो आणि डॉक्टरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी होतीये. मंगेशकर रुग्णालयातील घटनेप्रकरणी आमदार Sadabhau Khot यांनी संताप व्यक्त केलाय.
महाराष्ट्रातले अनेक दवाखाने हे रुग्णांचे कतलखाने म्हणून समोर येताना वारंवार घडत आहे. सरकारनं निश्चितपणानं अशा दवाखान्यांच्या वरती कडक कारवाई केली पाहिजे. ज्या डॉक्टरनी, ज्या मॅनेजमेंटनं त्या ठिकाणी जो हलगर्जीपणा दाखवला त्यांच्यावरती तीनशे दोनचे गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि वधाचा गुन्हा दाखल करून यांना आत डांबावं की हे अशा पद्धतीचे डॉक्टर डॉक्टर की पेशाला खऱ्या अर्थानं काळिंबा आहेत असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.